नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन. उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही यातीहीन. रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू. वाळवंटी गाऊ.